active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विविध चारोळ्यांचा वापर करून कशा पद्धतीने करायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर या संपूर्ण कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची माहिती बघूया. मित्रांनो, कोणताही कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यक्रमाची रूपरेषा निश्चित करणं खूप गरजेचं आहे. तर प्रजासत्ताक दिनाच्या रूपरेषेमध्ये उपस्थितांचे स्वागत, कार्यक्रमाचे प्रास्ताविक, अध्यक्ष निवड आणि परिचय, उपस्थित मान्यवरांचा परिचय, दीप प्रज्वलन, भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन या कार्यक्रमांचा समावेश होतो. त्याचबरोबर ध्वजारोहण कार्यक्रम, राष्ट्रगीत, ध्वजगीत आणि देशभक्तीपर गीतांचं गायन, सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांची भाषणे, मान्यवरांची भाषणे, अध्यक्षीय भाषण आणि शेवटी आभार प्रदर्शन आणि वंदे मातरम या कार्यक्रमांचा समावेश असतो. आता मित्रांनो, प्रत्येक शाळानिहाय या कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये काही फरक असू शकतो, बदल असू शकतो. तुम्ही ज्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे तशा प्रकारे आपण आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा बनवायची आहे. आता मित्रांनो, या प्रत्येक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विविध चारोळ्यांचा वापर करून यशस्वीरित्या, उत्तम प्रकारे आणि परिणामकारकरित्या कसं करायचं ते बघूया. उत्सव तीर रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली आझादीची आणि प्रजासत्ताकाची गाथा, त्यांच्या चरणी ठेवी तो माथा, त्यांच्या चरणी ठेवी तो माथा. सर्वप्रथम भारत मातेला वंदन करून आजच्या कार्यक्रमाला मी सुरुवात करतो. मित्रांनो, आज 26 जानेवारी, आज आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी 1950 साली संपूर्ण देशामध्ये संविधान लागू करण्यात आले आणि तेव्हापासून आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सूर्यकिरणांनी मिटला अंधार अन झाली प्रजासत्ताकाची पहाट. आजच्या या मंगलमय प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम सर्व उपस्थित मान्यवर, पालक, ग्रामस्थ आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांचे मी शब्द सुमनांनी स्वागत करतो आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी श्री चव्हाण सर यांना येथे आमंत्रित करतो. तर मित्रांनो, आता या सर्व याची सुरुवात केल्यानंतर आपण प्रास्ताविकासाठी तुमच्या शाळेमधील जे शिक्षक प्रास्ताविक करणार आहेत त्यांचं नाव घेऊन त्यांना येथे आमंत्रित करायचं आहे. आता प्रास्ताविकाची सुरुवात कशी करायची बघा.
मंगलक्षणी या निनादण्याचे भाग्य लाभले चौघड्याला, आसमंत तिरंग्यांनी नटले प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला. आजच्या या पवित्र सोहळ्याला उपस्थित सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या प्रास्ताविकास सुरुवात करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्रास्ताविकाची सुरुवात करायची आहे. आपल्या प्रास्ताविकामध्ये प्रजासत्ताक दिनाविषयीची माहिती सांगावी, तसेच आपल्या शाळेमध्ये आयोजित असणाऱ्या सर्व कार्यक्रमाची माहिती द्यावी आणि त्याची रूपरेषा सुद्धा सांगावी. यानंतर आता पुढील कार्यक्रमांचे सूत्रसंचालन कशा पद्धतीने करायचे ते इथे बघूया. तर बघा मित्रांनो, प्रास्ताविक झाल्यानंतर धन्यवाद सर, आपल्या प्रास्ताविकातून आजच्या कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा आपण स्पष्ट केली. यानंतर आजच्या या सोहळ्याचे अध्यक्षस्थान सन्माननीय श्री सुहास डोंगरे यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्या कार्यक्रमाला जे अध्यक्ष निवडणार आहात त्यांचे नाव घ्यायचे आहे आणि यानंतर अध्यक्ष निवडसाठी खालील प्रकारे अनुमोदन द्यावे. आत्ताच श्री भोसले सरांनी केलेल्या अध्यक्ष निवडीला आम्ही सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो. यानंतर धन्यवाद सर. यानंतर आपण आपल्या पुढील कार्यक्रमाकडे वळूया. अज्ञान, भ्रष्टाचार, गरिबीचा अंधार दूर करण्यासाठी मनामनात देशप्रेमाचा दीप पेटवूया. अध्यक्ष आणि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करूया. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री सुहास डोंगरे आणि सर्व उपस्थित मान्यवर यांना विनंती करतो की त्यांनी भारत मातेचे प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करावे. मित्रांनो, प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन चालू असताना आपण खालील चारोळी म्हणायची आहे. प्रियतम आमची भारत माता, आम्ही सारी तिची मुले, रंग वेगळे गंध वेगळे तरी येथली सर्व फुले. प्रियतम आमची भारत माता, वंदन आम्ही तिला करू, या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू, सदा तिचा ध्वज उंच धरू. यानंतर मित्रांनो, प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन झाल्यानंतर आपण खालीलप्रमाणे सूत्रसंचालन करायचं आहे. धन्यवाद सर. आता मित्रांनो, आपण आपल्या मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमाकडे वळूया. देशप्रेमाचे प्रतीक तिरंगा नभी लहरूया उंचच उंच, जय हिंद जय भारत या जय घोषाने गरजू दे सारा आसमंत. मित्रांनो, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री कोकाटे सर यांनी ध्वजस्तंभाचे पूजन आणि ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण आपल्या शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम ज्यांच्या हस्ते होणार आहे त्यांचं नाव आपण येथे घ्यायचं आहे आणि त्यांना ध्वजारोहणाची विनंती करायची आहे.
ध्वजारोहण कार्यक्रम चालू असताना कोणत्या सूचना मुलांना द्यायच्या आहेत ते इथे बघूया. तर बघा, यावेळी सर्व मुलांना सावधान स्थितीत उभे करावे. ध्वजारोहण झाल्यानंतर सर्वांनी ध्वजाला सलामी देण्याची ऑर्डर द्यावी आणि राष्ट्रगीत गायनास सुरुवात करावी. राष्ट्रगीत संपल्यानंतर झेंडागीत आणि देशभक्तीपर गीताचे गायन घेण्यात यावे आणि त्यानंतर घोषणा देण्यात याव्यात. आता मित्रांनो, तुमच्या शाळेमध्ये या कार्यक्रमाचे जर वेगळ्या प्रकारे नियोजन केलं असेल तर त्यानुसार आपण तो कार्यक्रम घ्यायचा आहे. आता घोषणा दिल्यानंतर आपण पुन्हा एकदा एक सुंदर अशी चारोळी म्हणायची आहे, ती बघूया. डौलाने फडकतो तिरंगा, मना मनास देतो स्फूर्ती, साऱ्या विश्वात निनादत राहो प्रिय भारत भूची कीर्ती, प्रिय भारत भूची कीर्ती. या चारोळीनंतर मित्रांनो आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात यावा. सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर शालेय विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची भाषणे घेण्यात यावीत. त्यासाठी खालील प्रकारे सूत्रसंचालन करावे. तिरंगा आहे मान आमचा, तिरंगा आहे सन्मान आमचा, मानवंदना देऊ तयाला आज प्रजासत्ताक दिनाला. मंडळी, आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व थोर नेत्यांचे स्मरण करण्यासाठी आणि तिरंग्याला मानवंदना देण्यासाठी आमच्या शाळेतील छोटी मुले आपल्यासमोर भाषण सादर करत आहेत. आणि अशा प्रकारे प्रत्येक मुलाला संधी देऊन आपण मुलांच्या भाषणाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. यानंतर विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची भाषणे झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या भाषणाचा कार्यक्रम घेण्यात यावा. आता या कार्यक्रमाच्या सुरुवातीला देखील आपण खालील चारोळी म्हणायची आहे आणि सुरुवात करायची आहे. रवी किरणांनी न्हाऊ घातले भारत भूमीला आज, प्रजासत्ताक दिनाची पहाट नटली तिरंग्याचा लेऊन साज, मान्यवरांच्या विचारांचा लाभ घेऊया आज. तर अशा प्रकारे आपण ही चारोळी म्हणायची आणि कार्यक्रमाला सुरुवात करायची. मित्रांनो, आता मान्यवरांची भाषणे झाल्यानंतर बघा, धन्यवाद. आजच्या या मंगलक्षणी सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्री सुहास डोंगरे यांना इथे आमंत्रित करतो. यानंतर मित्रांनो, अध्यक्षांचे मनोगत होईल. ते झाल्यानंतर आपण त्यांना धन्यवाद अध्यक्ष साहेब असे म्हणायचे आहे. त्याचवेळी आपण अध्यक्षांच्या मनोगतातील काही महत्त्वाचे मुद्दे, काही उपयुक्त विचार, त्यांच्या सूचना याची माहिती आपण पुन्हा एकदा द्यायची आहे आणि त्यानंतर आपण पुढील प्रमाणे सूत्रसंचालन करायचं आहे. मंडळी, आता आजच्या कार्यक्रमाचे शेवटचे पुष्प ते म्हणजे आभार प्रदर्शन. रंगला आजचा सोहळा ज्यांच्या उपस्थितीने, त्या सर्वांचे आभार मानूया नम्रतेने.
आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर, पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्रांचे आभार मानण्यासाठी मी सौ जाधव मॅडम यांना इथे आमंत्रित करतो. तर अशा पद्धतीने आपण आभार प्रदर्शनासाठी शिक्षकांना आमंत्रण द्या. यानंतर आभार प्रदर्शन झाल्यानंतर मित्रांनो, शेवटी आपण एक खालील सुंदर चारोळी म्हणायची आहे. जेथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासनातळीचा पायाच सत्य आहे, येथे सदा निनादो जयगीत जागृताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, स्वातंत्र्य भारताचे. तर अशी सुंदर चारोळी आपण म्हणायची आहे आणि ही सुंदर चारोळी म्हटल्यानंतर आपण शेवटी वंदे मातरम या आपल्या राष्ट्रीय गीताने आजच्या या कार्यक्रमाची सांगता करायची आहे. आणि सर्वांना वंदे मातरमची ऑर्डर देऊन आपण वंदे मातरम झाल्यानंतर सर्व उपस्थित आणि आपल्या विद्यार्थ्यांना गोड खाऊ द्यायचा आहे आणि कार्यक्रमाची सांगता करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपण या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करायचं आहे. मित्रांनो, सूत्रसंचालन आवडले असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Thank you.